नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे रुपये आणि सरासरी एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. त्यामध्ये गोल्टी कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टा कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर मुक्कल साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि आंध्र प्रदेश येथील नवीन कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.